श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. महाराष्ट्र ही संतांची पावनभूमी मानली जाते. या भूमीने श्री ज्ञानेश्वर महाराज, श्री तुकाराम महाराज, श्री एकनाथ महाराज आणि श्री समर्थ रामदास स्वामी यासारखे थोर संत दिले. याच उज्ज्वल परंपरेत तेजस्वीपणे स्थान मिळवणारे एक महान संत म्हणजे श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर. समाधान, प्रपंच आणि नाम, श्री महाराजांचा उपदेश. प्रत्येक माणूस आयुष्यभर कुठे ना कुठे समाधान शोधत असतो. कोणी यशात, कोणी नात्यात, तर कोणी सुखसोयींमध्ये ते शोधतो. पण हा संसारच असा आहे की तो कधी वर उचलतो तर कधी खाली खेचतो. या हेलकाव्यांमध्ये अडकलेला मनुष्य कितीही यशस्वी झाला तरी मनाच्या खोल पातळीवर त्याला समाधान लाभतेच असे नाही. कारण केवळ प्रपंच नीट उभा करणे हे मनुष्य जन्माचे अंतिम ध्येय नाही. जगण्यासाठी, उपजीविकेसाठी प्रपंच तर प्रत्येक जीव करतो. पण मनुष्याला मिळालेली विवेकबुद्धी त्याला काहीतरी अधिक शोधायला भाग पाडते. आपण कोण आहोत, आपले खरे स्वरूप काय आहे आणि आपला आधार कुठे आहे हे विसरले की असमाधान जन्माला येते. भगवंताचा विसर हा दुःखाचा मूळ स्रोत आहे, असे श्री महाराज अनुभवातून सांगतात. प्रपंचातील कष्टांना अर्थ येतो तो तेव्हाच जेव्हा मनुष्य भगवंताची उपासना करतो आणि त्यांच्याशी नाते जोडतो. तेव्हा बाहेरचे जग बदलले नाही तरी आतले जग शांत होते. मन शुद्ध होण्यासाठी आणि खऱ्या आनंदाचा अनुभव येण्यासाठी दोनच गोष्टी उपयोगी पडतात, संतांची संगत आणि भगवंताचे नाम. पण संतांची संगत मिळणे आणि ती टिकवणे हे प्रत्येकाच्या नशिबात नसते. मात्र नामस्मरणाला कसलीही अट नाही. ते कुठेही, कधीही आणि कोणालाही शक्य आहे. नाम घेतले की सत्संग आपोआप घडतो. नामातून चिंतन निर्माण होते, चिंतनातून सातत्य येते आणि सातत्य पक्के झाले की माणसाला स्वतःच्या हृदयातच भगवंताची जाणीव होते. हे श्री महाराजांच्या उपदेशांचे सार होते. महाराज नेहमी सांगत की भगवंतावर प्रेम करायला शिकायचे असेल तर आधी माणसावर निष्कपट प्रेम करायला शिका. घरच्या माणसाकडे दुर्लक्ष करू नका. त्यांना कधी उपेक्षित किंवा कष्टी ठेवू नका. ते ठामपणे म्हणत, ज्या संसारात राम नाही त्या संसारात खरी विश्रांती मिळत नाही. पती पत्नी, आई वडील आणि मुले, भाऊ बहिणी या नात्यांमध्ये जर स्वार्थाविना प्रेम असेल तर ते पाहून महाराजांना विशेष आनंद होत असे. सासू सून प्रेमाने वागत असतील तर महाराज दोघांचेही कौतुक करीत, कारण त्यांचा आग्रह एकच होता, परमार्थ हा प्रपंचापासून वेगळा नसावा, तो त्यातच मिसळलेला असावा. कर्तव्य करताना मनात भगवंताची आठवण जागी ठेवली तर संसार करतानाही मन शांत राहू शकते, असे महाराज सांगत.
ते प्रेमाने म्हणत, बाळा, भगवंताने ज्या परिस्थितीत आपल्याला ठेवले आहे त्यात समाधान मानायला शिका आणि त्याचे नाम कधीही विसरू नका. जो नाम घेतो त्याच्या पाठीशी राम उभा असतो. नाम घेणाऱ्याचे राम आपोआप कल्याण करतो. हेच त्याच्या उपदेशांचे अंतिम वचन होते. सोपे, सरळ, पण आयुष्य बदलणारे. श्री महाराजांचा जीवन परिचय. सातारा जिल्ह्यातील गोंदवले बुद्रुक हे लहानसे गाव त्यांच्या जन्माने आणि तपश्चर्येने पुण्यक्षेत्र म्हणून ओळखले जाऊ लागले. आज फक्त महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारतात गोंदवले हे श्रद्धेचे केंद्र बनले आहे. श्री महाराजांचे घराणे सात पिढ्यांपासून पंढरीच्या भक्तीशी आणि वारी परंपरेशी जोडलेले आहे. या सात्विक कुटुंबात रावजी आणि गीताबाई यांच्या पोटी बुधवार माघ शुद्ध द्वादशी शके सतराशे सहासष्ट म्हणजे एकोणीस फेब्रुवारी अठराशे पंचेचाळीस रोजी सूर्योदयाच्या सुमारास एका दिव्य बालकाचा जन्म झाला. आजोबा लिंगोपंत आणि आजी राधाबाई यांना अपार आनंद झाला. पाळण्यात त्या बालकाचे नाव गणपती असे ठेवण्यात आले. गौरवर्ण, गुटगुटीत आणि आनंदी स्वभावाचे हे बाळ सर्वांचे लाडके होते. लहान वयातच त्यांच्यातील अलौकिक गुण प्रकट होऊ लागले. भगवंताच्या नामाची आवड, एकाग्रता, अन्नदानाची ओढ आणि दीनदुबळ्यांबद्दलची करुणा पाहून आजोबा भारावून गेले. भगवंताच्या नामाची आवड, एकाग्रता, अन्नदानाची ओढ आणि दीनदुबळ्यांबद्दलची करुणा पाहून आजोबा भारावून जात. योग्य वेळी मुंज झाल्यानंतर गणपतीने अत्यंत कमी काळात सर्व विद्या आत्मसात केल्या. मात्र विद्या शिकत असतानाच त्यांच्या अंतःकरणात अध्यात्माची तीव्र ओढ निर्माण झाली होती. नवव्या वर्षीच दोन मित्रांसह त्यांनी गुरुशोधासाठी घर सोडण्याचा प्रयत्न केला, पण तो अयशस्वी ठरला. अकराव्या वर्षी त्यांचा विवाह करण्यात आला. थोड्याच काळात आजी आणि आजोबा दोघेही स्वर्गवासी झाले. गुरुभेटीची तळमळ मात्र दिवसेंदिवस वाढतच होती. लहान वयापासूनच आपले जीवनकार्य अध्यात्माशी जोडलेले आहे याची त्यांना स्पष्ट जाणीव होती. ब्रह्मज्ञान प्राप्तीसाठी सर्वस्व अर्पण करण्याची तयारी त्यांच्या ठिकाणी होती. अखेर वयाच्या केवळ बाराव्या वर्षी आईला सूचक संकेत देऊन एका रात्री फक्त लंगोटी परिधान करून त्यांनी घर सोडले. या क्षणापासून त्यांच्या गुरुशोधार्थ भारत भ्रमणाला सुरुवात झाली. या प्रवासात त्यांनी अनेक थोर संतांची भेट घेतली. हरिपूरच्या साध्वी राधाबाई, मिरजचे अण्णाबुवा, सटाण्याचे देव मामलेदार, अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ, हुमनाबादचे माणिकप्रभू, काशीचे तेलंगस्वामी आणि दक्षिणेश्वरचे श्री रामकृष्ण परमहंस. सर्वांनी त्यांना प्रेमाने जवळ केले, पण तुझे गुरुपद माझ्याकडे नाही असे सांगितले. अखेर गोदावरीच्या काठी श्री समर्थ संप्रदायातील श्री रामकृष्ण यांनी दर्शन देऊन येहळेगावच्या श्री तुकाराम चैतन्य महाराजांकडे जाण्याची आज्ञा केली. तेथे पोहोचताच त्यांना अंतःकरणातून समाधान लाभले.
नऊ महिने त्यांनी अखंड गुरुसेवा केली. गुरूंनी कठोर कसोट्यांद्वारे त्यांची देहबुद्धी पूर्णपणे नष्ट झाली आहे याची खात्री करून घेतली. अनुग्रह देताना त्यांना ब्रह्मचैतन्य हे नाम प्रदान केले. सद्गुरूच्या मार्गदर्शनाखाली अवघ्या पंधराव्या वर्षी त्यांनी पूर्ण सिद्धावस्था प्राप्त केली. गुरु आज्ञेनुसार दोन वर्ष नैमिषारण्यात आत्मचिंतन केले आणि नंतर तीर्थाटन करून नऊ वर्षांनी गोंदवले येथे परत आले. पत्नीला माहेराहून घेऊन आले. नाशिक येथे सहा महिने वास्तव्य करून तिला नामस्मरण व ज्ञानधारणेची दीक्षा दिली. त्यांना पुत्र झाला, पण तो अल्पायुषी ठरला. लवकरच पत्नीही वैकुंठवासी झाली. आईच्या आग्रहाखातर त्यांनी दुसरा विवाह केला, तो एका जन्मांध कन्येशी. भक्तांनी तिला प्रेमाने आई साहेब असे संबोधले. यानंतर श्री महाराजांनी श्रीरामनामाचा प्रचार अधिक तीव्र केला. सामान्य माणसाला पेलवेल असा परमार्थाचा मार्ग त्यांनी दाखवला. सदाचार, नामस्मरण, सगुणोपासना, अन्नदान आणि सर्वांबद्दल प्रेम हेच त्यांच्या शिकवणीचे केंद्र होते. अठराशे नव्वद नंतर त्यांचे वास्तव्य मुख्यत्वे गोंदवले येथेच राहिले. राम मंदिर, दत्त मंदिर, धर्मशाळा, शनी मंदिर यांची उभारणी झाली. दुष्काळ काळाच्या काळात हजारो लोकांना अन्नदान करून त्यांनी जीवनदान दिले. श्री महाराज पूर्णत्वास पोहोचलेले संत होते. त्यांच्या विचारात, आचारात आणि उच्चारात मी आणि माझे असा भाव कधीच नव्हता. संपूर्ण आयुष्य त्यांनी जनकल्याणासाठी अर्पण केले. सोमवार, मार्गशीर्ष कृष्ण दशमी, शके अठराशे पस्तीस, बावीस डिसेंबर एकोणीसशे तेरा रोजी पहाटे "जिथे नाम तिथे माझे प्राण" हे अंतिम शब्द उच्चारून त्यांनी देहत्याग केला. भौतिक सूर्य उगवत असतानाच गोंदवल्याचा अध्यात्म सूर्य अनंतात विलीन झाला. श्री महाराजांबद्दल त्यांची माता सौ गीताबाई नेहमी सांगत असत की माझ्या मुलाच्या तीन खुणा आहेत. तो दिसायला मनोहरी आहे, बोलण्यात अत्यंत चतुर आहे आणि अखंड रामनामात रमलेला आहे. बालपणापासूनच महाराजांच्या मुखावर एक वेगळे तेज जाणवत असे. त्यांच्या चेहऱ्यावर सतत खेळणारे मंद प्रेमळ हास्य पाहताच समोरचा माणूस नकळत आकृष्ट होई. भरदार शरीरयष्टी, आत्मविश्वासपूर्ण चाल आणि राजस थाट या साऱ्यातून त्यांचे व्यक्तिमत्व उठून दिसे. श्री महाराज म्हणजे जणू चालते बोलते आनंद स्वरूप होते. त्यांच्या ठिकाणी निरंतर प्रसन्नता, निष्काम प्रेम, सहज साधेपणा, दुसऱ्यांचे दुःख हलके करण्याची तळमळ आणि मनाला शांत करणारी मधुरवाणी यांचा विलक्षण संगम होता. खेळ, पोहणे, धावणे, झाडावर चढणे या साऱ्यात ते निशांत होते. घोडेस्वारीत त्यांना विशेष गती होती. प्रवासाची त्यांना विलक्षण आवड होती आणि वयाच्या बाराव्या वर्षापासून पंचेचाळीसाव्या वर्षापर्यंत केलेल्या भ्रमंतीमुळे त्यांना तत्कालीन समाजजीवन अगदी जवळून अनुभवता आले. खाण्यापिण्यात त्यांना साधेपणा प्रिय होता. गोड पदार्थांचा त्यांना कंटाळा असे.
बाजरीची भाकरी, पिठले यासारखे साधे अन्न त्यांना आवडे. स्वच्छ वळणदार हस्ताक्षर, स्पष्ट उच्चार करून अर्थ समजून वाचन, उत्तम काव्य आणि मधुर स्वरातील गायन या साऱ्यांची त्यांना आवड होती. लहान मुलांबद्दल त्यांना मनात विशेष जिव्हाळा होता आणि लोकांना प्रेमाने जेवायला घालण्यात त्यांना अपार आनंद मिळे. भजन, नामस्मरण, देवाच्या गोष्टी आणि एकांत याची ओढ असूनही प्रपंची माणसांपासून त्यांनी कधीच अंतर ठेवले नाही. उलट विद्वानांपेक्षा साधा माणूस, श्रीमंतांपेक्षा गरीब आणि शहरांमध्ये खेडी हेच त्यांना अधिक जवळचे वाटत. महाराजांचे खरे व्यक्तिमत्व त्यांच्या वाणीतून प्रकट होत असे. त्यांचे बोलणे अखंड प्रवाहासारखे असे. आवाजात सहज गोडवा असे. सुंदर कल्पना, नेमके दृष्टांत, चतुर उपमा आणि सूक्ष्म विनोद यांच्या साह्याने ते कोणालाही मंत्रमुग्ध करत. त्यांची वाणी प्रसन्न, प्रेमळ आणि आशीर्वादासारखी वाटे. मानवी जीवनाचे सर्वांगीण ज्ञान त्यांच्या शब्दातून सहज प्रकट होत असे. प्रत्येक व्यक्तीला तिच्याच व्यवसायाशी जोडलेला उपमा देऊन ते भगवंताच्या नामाचे महत्त्व समजावून सांगत. नाम महात्म्य सांगताना त्यांच्या वाणीत विलक्षण गांभीर्य आणि तेज प्रकट होत असे, कारण त्यात कुठलीही कृत्रिमता नव्हती. दुःखी, निराश, खचलेला जीव त्यांच्या शब्दांनी शांत होत. त्यांनी सहज उच्चारलेली वाक्य परमार्थाची सूत्रे बनून जात. गहन तत्वज्ञान सोप्या उदाहरणातून मांडणे आणि प्रेमळ पण तर्कशुद्ध युक्तिवादाने नास्तिकालाही विचार करायला लावणे ही त्यांची खासियत होती. लोकांना भगवंताकडे वळण्यासाठी महाराजांनी आपली संपूर्ण वाणी नामाला अर्पण केली. वाणी तर नामासाठी वाहिली तर ती किती मोठा बदल घडवू शकते हे त्यांनी आपल्या जीवनातून दाखवून दिले. त्यांचा व्यवहार म्हणजेच त्यांच्या तत्वज्ञानाचा प्रत्यक्ष आविष्कार होता. संपत्ती, कीर्ती, प्रसिद्धी या सर्व गोष्टी त्यांच्या पायाशी येऊनही त्यांनी त्याकडे कधीच आकर्षणाने पाहिले नाही. मोठा व्याप असूनही ते कधी कोणावर अवलंबून राहिले नाहीत. कधी वर्गणी मागितली नाही, कधी हात पसरला नाही. कोणी पैसा दिला तर त्यांनी नकार दिला नाही, पण अपेक्षा कधीच ठेवली नाही. अनेक गरीब कुटुंबे त्यांच्यावर अवलंबून असूनही मी त्यांचा पोशिंदा आहे असा भाव त्यांच्या मनाला कधी शिवला नाही. दुसऱ्यांसाठी झिजल्याशिवाय त्यांना चैन पडत नसे. प्रसिद्धी, वर्तमानपत्र चर्चा, व्यासपीठावरील भाषणे या साऱ्यांपासून ते जाणीवपूर्वक दूर राहिले. त्यांचे आयुष्य अंतर्मुख चिंतन आणि लोकांच्या कल्याणासाठी समर्पित होते. सर्वांशी त्यांचे वागणे सारखेच प्रेमळ आणि उदार असे. मात्र भगवंताच्या नामाचा किंवा संतांचा अपमान कोणी केला तर ते ठामपणे उभे राहत. अशा वेळी त्यांनी वेदांत ज्ञान, भाषा सामर्थ्य आणि वादकौशल्य प्रकट होते असे. स्त्रियांबद्दल त्यांच्या मनात अपार आदर होता. आईबद्दल बोलताना त्यांचे डोळे पाणवायचे. आई म्हणजे भगवंताच्या प्रेमाचे मूर्त रूप आहे असे ते म्हणत. श्री महाराज म्हणजे करुणतेचे साक्षात रूप होते.
कोणीही असो, साधा, उपेक्षित, स्वार्थी किंवा दुष्ट, त्यांनी कधी कोणाला दूर लोटले नाही. विरोधकांनाही सुधारण्याचीच तळमळ त्यांना मनात असे. गुरुत्व त्यांच्या ठिकाणी आपोआप प्रकट झाले होते, पण तरीही त्यांनी कधी शिष्यांना लहान मानले नाही. पोटच्या लेकरासारखे प्रेम त्यांनी सर्वांवर केले. म्हणूनच त्यांचे मंदिर प्रत्येकाला आपलेसे वाटे. त्यांची साधी वृत्ती, लीनता, सहनशीलता, निरलस परिश्रम, संतोष, जनप्रियता, आर्जव आणि प्रत्येक काम मनापासून करण्याची सवय, हे सारे गुण सामान्य माणसाने अंगीकारले तर त्यांना प्रपंचही उजळेल आणि परमार्थही फुलून येईल. भगवंताच्या नामाची थोरवी गात गात प्रत्येक श्वास गेला. नामासाठी जे जन्मले, नामात जे जगले आणि नामातच त्यांनी आपले संपूर्ण जीवन अर्पण केले.
श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम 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 श्रीराम जय राम जय जय राम
बोला श्री राम जय राम जय जय राम. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.